आमच्या Priyanshpraju चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण गव्हाचं पीठ हे 1.5 वाटी घेणार आहे. अर्धा वाटी गुळासाठी आपण 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे आणि हे गव्हाचं पीठ आपण चाळून घ्यायचं आहे. तर हे जे गूळ आहे ते किसणीवर किसून घेतलं आहे, हे मी अर्धा वाटी घेतलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही कमी जास्त गूळ करू शकता. त्याच्यानंतर मी हे केळं जे आहे हे पिकलेलं होतं, एक केळं, ते मी किसणीवरती बारीक किसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ही सुंठेची पूड आहे आणि ही जी आहे ती वेलची आणि जायफळची पूड आहे. हे थोडंसं मी बडीशेप घेतलेलं आहे, ते मी थोडंसं कुटून घेणार आहे. त्याच्यानंतर पाववाटी मी रवा घेतलेला आहे. आता मी हे जे गूळ आहे ते मी पाण्यात चांगलं विरघळून घेते. आता मी अर्धा वाटी ह्याच्यात ना आधी पाणी टाकलं आहे आणि हे चांगलं विरघळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता की ते बारीक आपण किसणीवर किसून घेतल्यामुळे ना पाण्यात हे लवकर हे होतं, विरघळून जातं. त्याच्यासाठी हे किसणीवरच किसून घ्या, म्हणजे पटापट ते विरघळलं जाईल आणि आपले मालपुवे हे झटपट आणि पौष्टिक होतील. आता हे चांगलं आपलं विरघळलं आहे. त्याच्यामध्ये मी हे जे केळं आहे ते पण चांगलं त्याच्यात त्या पाण्यामध्ये विरघळून घेते. आता मी हे रवा, वेलची, जायफळ, ह्याचं जे जायफळ आणि थोडीशी बडीशेप ह्याचं जे मिश्रण घेतलेलं आहे ते पण मी आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि ह्याच्यात आपल्याला पाणी हवं तसं आपण घालणार आहे, म्हणजे जसं लागेल तसं पाणी घालणार आहे. पाण्याचं प्रमाण हे फिक्स नसतं, ते आपल्या पिठावरती आणि इतर ज्या आपण वस्तू घालतो त्याच्यावरती अवलंबून असतं. आता मी या मिश्रणामध्ये ना 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि ते मी चांगलं आता त्याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. आता बघू शकता तुम्ही अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता आपण ह्याला ना 15 ते 20 मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे ह्याच्यातला जे रवा आहे तो चांगला फुलला जाईल. आता ह्याच्यात ना मी चिमूटभर हळद घातली आहे कलरसाठी आणि थोडंसं मीठ घालूया, म्हणजे त्याची चव बॅलन्स होईल. आणि ह्यात आपण मिक्स करून घेऊया. आता बघू शकता 15-20 मिनिटानंतर आपलं पीठ हे चांगलं असं फुललेलं आहे. आता आपण बघूया त्याच्यामध्ये आपण आता थोडंसं, त्याच्यामध्ये आता आपण पाणी नाही घालणार आहे, आपण थोडंसं दूध घालणार आहे, त्याच्यामुळे थोडी चव अशी छान होते. आता ना मी हे दूध टाकून मिश्रण चांगलं पातळ करून घेतलं. त्याच्यानंतर मी आता हे जे आहे तूप, ते मी एक चमचा थोडंसं पातळ असं तूप घेतलं आहे, ते मी ह्याच्यात ॲड करणार आहे, म्हणजे त्याला एक छान असं स्वाद येईल तुपासारखा. आता मी या मिश्रणात ना एक पिंच असा सोडा घालते, जास्त घालायचं नाही आहे, थोडासा घालून आता मी हे ढवळते चांगलं. आता आपण एक तवा घेतला आहे आणि त्याच्यावरती थोडंसं आपण तेल टाकलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तूपही टाकू शकता. आणि आपण आता हे घालून घेणार आहे.
बघू शकता तुम्ही, ह्याला अशी छान अशी साईडने पण जाळी पडली आहे, म्हणजे आपला मालपोहा परफेक्ट झाला आहे. आता थोडासा तो शिजला मधून की आपण त्याला पलटी मारून घेऊया. बघा किती छान जाळी पडली आहे ह्याला. असंच आपण छान असं त्याला कमी गॅसवर चांगले आपण ह्याला भाजून घेऊया आणि आपण आपले मालपोहे बनवून घेऊया. आणि बघू शकता, नॉनस्टिकच्या तव्यावर ना हे खूप छान असे उठतात आणि खूप कमी तेल लागतं ह्याला मालपोह्यांना. छानशी अशी जाळी पण सुटलेली आहे, बघू शकता, आणि पटापट असे होतात हे. आपले केळ्याचे मालपोहे तयार आहेत. पौष्टिक असे आपले मालपोहे तयार आहेत आणि कमी तेलात होणार आहेत ते. तर तुम्ही करून पहा प्लीज आणि मला कमेंट करून सांगा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा.